शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शिक्षकांच्या मार्च दोन हजार पंचवीस अदा एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याच्या नियमित वेतनासाठी अनुदान वितरणाचे ज्ञापन करण्यात आले निर्गमित. प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वेतन, निवृत्ती वेतन व आस्थापना अनुदाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस अनुदान वितरण करण्यात आलेलं आहे. तसेच राज्यातील अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यासाठी माहे मार्च अदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नियमित वेतनासाठी देखील अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. माहे मार्च दोन हजार पंचवीस अदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नियमित वेतन देयकासंदर्भात विठ्ठल ढेपे, अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक यांच्याशी संपर्क साधले असता दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील कर्मचाऱ्यांचे वेतन देयके जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करणार असल्याचे सांगितले. जिल्हा कोषागार कार्यालयाने माहे मार्च दोन हजार पंचवीस अदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नियमित वेतन देयकास तात्काळ मंजुरी देऊन दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आत शिक्षकांच्या वेतन खात्यावर वेतन जमा होण्यासाठी तत्परता दाखवतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.